उत्तर महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारं न्यूज चॅनल म्हणजेच Breaking News Live Nashik. आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती.
प्रभाग क्रमांक नऊ मध्ये निवडणूक रणधुमाळी, शिंदे सेना विरुद्ध भाजप लढतीला निर्णायक वळण. प्रभाग क्रमांक नऊ मध्ये सध्या शिंदे सेना आणि भाजप यांच्यातील लढत कमालीची चुरशीची झाली असून राजकीय वातावरण पूर्णपणे तापलं आहे. मात्र या संघर्षाला आता छावा संघटनेच्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमामुळे मोठे आणि निर्णायक वळण मिळाल्याचं चित्र दिसत आहे. या कार्यक्रमात मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी केलेल्या ज्वलंत भाषणाची संपूर्ण प्रभागात जोरदार चर्चा सुरू आहे. मराठा आरक्षणासाठी रस्त्यावर उतरून व्यवस्थेशी थेट दोन हात करत त्यांनी केलेला संघर्ष आजही जनतेच्या मनात ताजा आहे. त्यामुळे त्यांच्या प्रत्येक शब्दाकडे मतदारांचे बारकाईने लक्ष लागून आहे. भाषणात नागरिकांना केलेले थेट आवाहन, अन्यायाविरोधात घेतलेली ठाम भूमिका आणि सामाजिक प्रश्नांवर व्यक्त केलेला रोखठोक सूर याचा परिणाम थेट मतदानावर होण्याची शक्यता नाकारता येत नाही. प्रभागात सध्या या भूमिकेमुळे शिंदे सेनेला मोठा फायदा होऊ शकतो, अशी चर्चा उघडपणे होत आहे. सर्वसामान्य नागरिकांमध्येही मनोज जरांगे पाटील यांच्या भूमिकेचा निवडणूक निकालावर प्रभाव पडणार, असा ठाम विश्वास दिसून येत आहे. त्यामुळे प्रभाग क्रमांक नऊ मधील ही लढत आता केवळ पक्षीय न राहता समाजाच्या भूमिकेवर ठरणारी अत्यंत निर्णायक लढत बनत चालली आहे.
मराठ्यांच्या आरक्षणाचा, त्यावेळेस आपल्याला राजकारण करून चालत नाही. परंतु एक करण भाऊ एक असा मुलगा आहे की चांगला काम आहे, सहकार्य लोकांनी केलं पाहिजे या मताचा मी पण आहे. जरी मी तिथं काही शब्द टाळले असले तरी पण मीडियाच्या माध्यमातून सांगतो की पोरगं चांगलं आहे, सहकार्य केलं पाहिजे. सामाजिक कार्यात काम करणारे पोरं टिकले पण पाहिजेत. आणि मग वेळेला काय होतं, आपण जर सामाजिक काम करणाऱ्या पोरांच्या पाठीशी उभा नाही राहिलो तर मग समाजाचं काम करायला पण पुढं अडचण येत आहे. त्याच्यामुळं करण भाऊला सहकार्य सगळ्यांनी केलं पाहिजे या मताचा मी शंभर टक्के.
दादा, पुण्यामध्ये
नाही तर नुसतं याच्याला याला राजकारणाकडेच वाढायचे सगळे, असं पण नाही.
व्यासपीठावर आज सगळे बाणच बाण दिसले, तुम्ही भाषणातही उल्लेख केला.
अरे नाही बाबा, मला ते काय झालं, एक तर वाढदिवस वर्धापन दिवस नुसते बाणच दिसून राहिले याकडे त्याकडेला. आम्ही आलो फुल लोड मध्ये, नेमकं काय आहे? आणि मला ते म्हणले नव्हते, ते बी खोटं नाही बोलत होय.
नाही नाही
मला म्हणले नव्हते उमेदवार आहेत, मला माहित नाही. ते जरी म्हणले असते तरी मी आलोच असतो, कारण सामाजिक क्षेत्रात त्या माणसाचं काम आहे. राजकारणासाठी नाही तर त्यांच्या संघर्षाकडे बघून येणं आमची जबाबदारी. आमच्या आधीपासून ते ओढते, आमची जबाबदारी आहे ना. ते कुठं जरा आता एखाद्या पक्षाकडून उभा राहिले म्हणून यायचं नाही, हे हे योग्य नाही आहे. मी वाढदिवस म्हणून आलोय, येणार. आणि जरी ते राजकीय उभा राहिले असते तरी राहिले असले तरी समाजाच्या लोकांनी सांभाळलं पाहिजे.